जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील शिरवे येथील बोगस खत विक्री करणाऱ्या खत कंपनी व विक्रेत्या विरोधात जिल्हा भरारी पथकाची कार्यवाही, 3 लक्ष रुपये किमतीचा बोगस खतसाठा जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील शिरवे येथील बोगस खत विक्री करणाऱ्या खत कंपनी व विक्रेत्या विरोधात जिल्हा भरारी पथकाने कार्यवाही करत अंदाजे 3 लक्ष रुपये किमतीचा बोगस खतसाठा जप्त केला आहे. तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे येथे बोगस खत विक्री करणाऱ्या खाजगी इसम व खत कंपनी विरोधात तळोदा तालुका पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 5 ऑगस्ट 2025 रोजी नंदुरबार जिल्हास्तरीय भरारी पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार, तळोदा तालुक्यातील मौजे शिरवे येथे खासगी इसम सायसिंग राऊत हे बोगस खते शेतकऱ्याला विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार जिल्हा भरारी पथकाने मौजे शिरवे गावात जाऊन अचानक भेट दिली असता, सायसिंग राऊत यांच्या घराजवळील गोदामामध्ये बोगस खताच्या एकूण 150 गोण्या आढळून आल्यात. सदर खताच्या गोण्याबाबत विचारणा केली असता, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा खत परवाना व किरकोळ विक्री परवाना असल्याचे दिसून आले नाही. त्यानुसार खत कंपनी व खाजगी सायसिंग राऊत यांच्या विरोधात जीवनावश्यक वस्तू कायदा अधिनियम 1955 व खत नियंत्रण आदेश 1985 नुसार तालुका पोलीस स्टेशन तळोदा येथे गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही ही विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतनकुमार ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख कृषी विकास अधिकारी नंदुरबार किशोर हडपे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक स्वप्नील शेळके, कृषी अधिकारी गुणनियंत्रण तळोदा श्रीमती निलिमा वसावे यांनी केली आहे. या कार्यवाहीच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय भरारी पथक प्रमुख किशोर हडपे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना आवाहन केले आहे की, परवानाधारक कृषी सेवा केंद्रातूनच खते खरेदी करावीत, बोगस खत विक्री करणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.